हाय, हॅलो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Family Express. तर आज आहे टीचर्स डे. तर टीचर्स डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ताईंच्या पण स्कूलमध्ये आज टीचर डेचं सेलिब्रेशन आहे आणि ट्युशनच्या मुलांनी ताईंसाठी एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे. ताईंना सरप्राईज देणार आहे टीचर्स डेबद्दल आणि ते स्वतः छान असं डेकोरेशन करणार आहे. तर आपण बघूया ताईंचं रिॲक्शन.
डेकोरेशन देखते तुम वो सब खोल के बाजू में. One, two, three, go.
Thank you. Nice decoration.
Thank you guys, thank you.
हे बघा, मुलांनी टीचरसाठी खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांना सरप्राईज देण्यासाठी.
दोनों टीचर एक साथ.
बाप रे, फोटो को पहले देने दो जो छोटे
आता ताईंना छान असे टीचर्स डेचे मस्त मस्त गिफ्ट्स भेटणार आहेत.
हाँ, क्या सुना गिफ्ट है?
Thank you so much, Mai. I love you so much.
अरे वाह, खोलून तर दाखव काय आहे कार्ड मध्ये आतमध्ये.
Thank you.
काय मम्मी बघ काय दिले आज.
You are the best teacher. Happy Teacher's Day from Myra. Thank you.
हे आहे मायराचं कार्ड. तिने किती छान क्रिएटिव्हली कार्ड बनवलंय.
वा, मस्तच हा, खूप छान.
अरे वा मायरा, हे मम्मी. नेक्स्ट.
<laughs>
वा,
Thank you too. I love you so much.
बघ बघ काय आहे त्यात.
Wow, one chocolate. Happy Teacher's Day.
जो मैं हड़पूंगी Chocolate.
You may. Hello. Wow. Thank you. Very nice.
याच्यामध्ये दाखव ना. याच्यामध्ये एक चॉकलेट पण आहे आतमध्ये, जे मी घेईल.
तुला मिळेल ती, आता विचार कर तू.
Thank you.
<laughs>
Wow.
अरे वा,
One pen also from Soham.
पेनच pen mummy आज तुला.
Yes.
Thank you Soham.
वाह, ये कुछ नया है क्या है ये?
वा, झुमका.
I like earrings.
हे सगळ्यांकडून आहे.
मस्त है क्या?
हे सगळ्यांकडून आहे.
सगळ्यांकडून. ये सबकी तरफ से
अच्छा,
करा.
है.
सगळ्यांकडून ये.
मग सगळेच या ना, ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रीब्युट केले याच्यात.
हा,
सबने ही किए.
सबने. सब सब.
सगळ्यांनीच केले.
तो सब लोग आ जाओ.
आ जाओ सब इधर आ जाओ, आ जाओ.
सोहमने पण केले मला असं वाटतंय.
सगळ्यांनी केले.
सोहम पण ये.
श्रेया दीदी ने भी किए. मैंने तो सच में किया है.
<laughs>
Thank you.
Myra थोड़ी ऐसे हो जा, ऐसे.
और
अरे अशी हो.
मस्त.
Them already that bring black pen because I'm using black pen to write my books.
video चालू आहे ना?
So thank you so much for this. God bless you always.
ये भी सबकी तरफ से.
God bless
आओ आओ,
या पिशवी.
रेयांश की तरफ से भी, मतलब सबकी तरफ से ना.
हेलो.
हाँ,
Thank you so much, Riyan. God bless you. Yashwant ho. Thank you so much.
सगळे. वाव यार, ये तो पक्का मैं लूंगी.
ताईसाठी मी सुद्धा एक गिफ्ट आणलेलं आहे, चॉकलेट. तर ताई, तुम्हाला हॅपी टीचर्स डे.
वा, काय टीचर्स डे, वा.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये जे कोणी टीचर्स आहेत त्यांना सगळ्यांनाच
happy teachers day.
शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जे कोणी टीचर असतील त्यांना सर्वांना खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि छान मुलांना शिकवा आणि त्यांच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you.
आता मम्मीसाठी सगळी मुलं दोन शब्द बोलणार आहे. टीचर्स डे आहे तर त्यांची टीचर त्यांना कशी वाटते हे ती लोक थोडक्यात सांगतील. तर आता बघूया, पहिले रेयांश बोलणार आहे. बोल रेयांश.
हॅलो एव्हरीवन, मी जेव्हा या ट्युशनमध्ये आलेलो तेव्हा मला रीडिंग वगैरे काहीच येत नव्हते, पण टीचर्सने आम्हाला खूप चांगलं शिकवलं. जेव्हा आमच्या एक्झाम्स आहेत तेव्हा संडेला तर सर्व टीचर सुट्टी देतात, पण आमचे इतक्या चांगले टीचर आहेत जे रोज एक्स्ट्रा क्लासेस पण घ्यायच्या. तर मी इकडे माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
अरे वा, मस्त मस्त बोलला, खूप मस्त. आता नेक्स्ट, लवकर.
लावण्या.
तर जशी की टीचर सगळ्यात पहिले बोलली, "Thank you for making my day special." तर मी टीचरला हे बोलणार चाहते की तुम्ही आमचे एवढे पण दिवस जे निघाले ते सगळे स्पेशल बनवण्यासाठी खूप खूप thank you आम्ही सगळ्यांकडून.
अरे वा, मस्त.
छान लावण्या, छान.
नेक्स्ट.
कुछ तो बोल.
हे सबको कुछ ना कुछ बोलना है.
ए आर्या, उठ.
माईच्या.
हे सगळ्यांना बोलायचं माई, तुला पण हा.
लागला मी लाग.
ठीक आहे.
पाच मिनिट रुक जाओ.
आर्या बोलणार आहे मिस बद्दल.
आता तसंच मी तेव्हा आली होती, मला पण काही नाही यायचं. टीचरने माझ्यासोबत खूप मेहनत करून मला रीडिंग शिकवली, लिहिणं शिकवलं आणि माझी पहिले हँडरायटिंग पण खूप घाण होती, त्याच्यामध्ये पण मी खूप इम्प्रूव्ह केलं आहे. आणि टीचर आमचे दर दिवस एवढे स्पेशल करते, तर आम्ही हा एक दिवस तिच्यासाठी स्पेशल करून आम्हाला खूप खुशी झाली.
अरे वा, very good, thank you so much. तुमचे एफर्ट्स खूप मस्त आहेत. Next.
Myra. Mai, please say, at least say "I love you, miss." तेवढंच मला चालेल.
जा लवकर लवकर जा, तुला जे वाटतं ते बोलून ये पटकन, जा.
कर मिसला.
जे तुला आवडतं ते बोल, मिस बद्दल काहीतरी बोल.
बोल बस. तेव्हा स्टार्टिंगमध्ये मी आलती, मी तेव्हा घाबरली होती, पण टीचरनी मला खूप लाड केला.
Thank you, miss. बोल, thank you miss.
Teacher लाड करते ना तुझा, ते बोल. चला, आता मायरा बोलणार आहे.
Thank you miss, love you miss बोल.
Thank you miss, I love you.
I love you too.
Soham आएगा.
नेक्स्ट.
अनन्याकडे खूप चांगली वोकॅबलरी हा.
पोएम बोलणार आहे आता अनन्या.
आणि नाही ती.
काहीतरी बोल माझ्याबद्दल.
मिस बद्दल बोल, मिस तुला कशी वाटते?
Vocabulary, let's see, she will speak also.
Teacher आज खूप.
छान दिसते.
ये, आणि अजून तुला काय आवडतं टीचर बद्दल?
टीचरबद्दल काय आवडतं तुला अजून?
टीचरच्यामुळे माझे खूपच चांगले मार्क्स येतात. टीचर मला खूप चांगले शिकवते.
ये, व्हेरी गुड. <laughs>
चैतालीच्या बद्दल पहिले मी बोलते.
हा
ये ना
बोल मम्मा.
अं, चैताली आधी फर्स्टमध्ये होती तेव्हा ट्युशनला आली होती. Then मध्ये तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिने डिस्कंटिन्यू केलं होतं आणि आता तिला येऊन आजचा तिसरा चौथा दिवसच आहे. तिने ट्युशन परत पुन्हा जॉईन केलंय. चला बघूया आपण ती काय बोलते तुमच्याबद्दल.
<laughs> बोल.
तुम्ही चांगले टीचर आहात आणि मला भरपूर खूप चांगलं शिकवता.
Thank you, I love you.
अरे वा, नेक्स्ट.
सोहम.
जा लवकर सोहम.
तुझ्या आत्याच्या घरात बोल.
पियू, माझ्याबद्दल बोला चांगलं.
हा तर गाईज, मी तुमचा सोहम आहे. तुम्ही तर मला ओळखून घेतलं असेल. म- मी पहिले मी पहिले इथे फर्स्टमध्ये होतो, मी इथेच ट्युशनला यायचो. मग सेकंडमध्ये ट्युशन सोडलं, पण मी आत्यानी मला, मी आत्या ते पण आहे, त्यांनी मला खूप चांगली रीडिंग नो रीडिंग शिकवली आणि रायटिंग. आणि जेव्हा माझी एक्झाम यायची, मी इथेच यायचो. Thank you, happy teachers day.
अरे वा.
आता गाईज, मी पाया पडतोय.
सुखी राहा, यशवंत हो माझ्या बाळा. कोण राहिलं? पियू.
पियू, सबको बोलना है.
तुम दोनों.
पियू चल
अरे विपू पण आहे अजून.
अजून हा पण आहे.
बोल पियू.
इसके बाद विपू. हाँ, one two three start.
मी माझी आजी अच्छी
हम्म.
अच्छी शिकवते, ठीक है.
Thank you so much, I love you.
अभी विप्पू, उसका नाम है विपश्यना. <laughs> बोल विप्पू.
माझी टीचर वर्ल्डची बेस्ट टीचर आहे.
वा,
बाप रे. आणि अजून
छान अभ्यास कर. मग आता तू पण वर्ल्ड मध्ये बेस्ट पाहिजे, ओके? करशील ना? Promise?
Kartik चल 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 लवकर, तू सगळ्यात जा. हा
कार्तिक बाळा, असं का करतो? पार्वतीच्या बाळा इकडे.
बोल कार्तिक.
Okay, one two and three. आता कार्तिक बोलणार. बोल कार्तिक.
मेरे प्यारे.
आता खूप छान स्माइल केली आहे कार्तिकने. अजून किती वेळ?
बोल कार्तिक.
वा वा वा. टीचर आणि कार्तिकची स्माइल खूप छान आहे. तर दोघं आपल्याला हसून दाखवतील. हा, तर टीचरने कार्तिकला छान बघा हसायला शिकवलं. दाखव हसून.
ते मी रडायचं. मी खूप छान छान शिकवते.
आणि हा लेट आला ना तर मी त्याला खूप ओरडते पण.
आणि मग बसतो तो जास्त वेळ जरा.
मग त्याला मी आता कालच सांगितलंय की उशिरा यायचं नाही, वेळेवर यायचं. येशील ना वेळेवर? प्रॉमिस? पक्का प्रॉमिस? Very good.
जाऊ दे.
चला नेक्स्ट.
पॉज कर.
ओके, तो अभी अनय बोलने वाला है. बोलो अनय.
बोलो.
<laughs> बोल बोल.
I love you too.
My God, वाह क्या बोला है. सबसे अच्छा अनय ने बोला है.
Thank you all my dear children for your love and for your support during your all the days, and uh, do well, study well. I bless you all from bottom of my heart and wish you all the best for your best future.
Happy Teachers Day.
Happy Teachers Day.
And because you have said something or, or the other few words for me, I really feel blessed. And uh, I was not knowing that you have prepared so much to speak. मला नव्हतं माहिती तुम्ही एवढं छान प्रकारे सगळं प्रिपेअर केलं आहे. तर मला खूप आवडलं आणि मला खूप स्पेशल फील होते आता. Thank you, thank you so much.
ये. तर जसं की आपण बघू शकतो, दरवेळी मिस काय फंक्शन असलं तर मुलांसाठी काय ना काय आणते, पण आज मुलांनी स्वतः काहीतरी आणलंय सगळ्यांसाठीच, त्यांच्या स्वतःसाठी. तर आता बघूया आपण की काय आणलंय त्यांनी.
हे बघा काय असली मुंबईकर.
काय आहे, काय आहे सोहम?
वडापाव.
अरे वा, तर सगळ्यांना वडापाव आहे, चॉकलेट आहे आणि ती सगळ्यांना लावण्या माझा पण देत आहे.
चॉकलेट.
तर गाईज, आपण आता हा व्हिडिओ एंड करत आहोत.
टीचर्स डेच्या दिवशी असं टीचरला इथे.
टीचर्स डेसाठी मुलांनी एवढं चांगलं डेकोरेशन केलं, एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या, सगळी मस्त. आम्ही आता पार्टी पण केली, मिससाठी भरपूर गिफ्ट्स वगैरे पण आणले. खूप छान रीते असा टीचर्स डे सेलिब्रेट झाला आहे आज. सगळ्यांना काही ना काहीतरी भेटलंच आहे. तर आता आपण एंड करूया व्लॉगचा. सगळे या साईडला या, या एक सेकंड, बाय करायच्या आधी इम्पॉर्टंट गोष्ट, ब्लॉगला काय करायचं असतं?
Like, subscribe, share.
बरोबर. हा, तर सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट कराच आणि आम्ही तुम्हाला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
Bye.